ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
बोला.
आम्हाला त्रास होतो लय.
तो एक लगा दो उसको लगा दो, उसको निकाले तो
जेव्हापासून विकी भाई गेलाय ना तेव्हापासून मारामारी लय होऊ राहिली इथं. आम्हाला त्रास आहे, त्रास आहे आम्हाला. आम्ही बायका बायकाच असतो सगळे.
आता या आम्ही आजूबाजूला राहायचं तर घाबरूनच राहायला जरुरीच आहे ना आम्हाला. मग आता आम्ही लहान लेकरू आहे, माझा बी लहान लेकरू आहे, आम्ही दोघंच माय लेकरं राहतो.
आमचे पण लेकरं आहेत.
उल्हासनगर जवळील म्हारळ गावात पूर्ववैमनस्यातून एका घरावर हल्ला करत तोडफोड केल्याची घटना रात्रीच्या सुमारास घडली आहे. या घटनेनंतर आरोपी हे फरार झालेत. म्हारळच्या वडार समाज वस्तीत गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या विकी आहिरे आणि त्यांची पत्नी वंदना आहिरे या राहतात. काही दिवसांपूर्वी विकी आहिरे आणि त्याच परिसरात राहणाऱ्या मुलांसोबत किरकोळ कारणावरून वाद झाले होते. याच रागातून रात्रीच्या सुमारास 3 ते 4 जणांच्या टोळीने विकी आहिरे याच्या घरात घुसून दगडाने हल्ला केला. यात घरातील संपूर्ण साहित्यांची तोडफोड करण्यात आली आहे. दरम्यान घरात कोणी नसताना इजा झाली नाही, परंतु त्याच परिसरात राहणाऱ्या एका भाडोत्रीला देखील मारहाण झाली आहे.
तुमको कहाँ पर कोई लगा है, कहाँ पे वो दिखा दो बस. मुक्का मार दिलेला ये इधर दिखा दो.
हे बघा गाठी, त्याच्या पोटांवरती गाठी आहे.
इधर हो जाओ, इधर.
सत्य कुमारी.
हाँ, क्या आपके पापा के साथ में क्या हुआ?
मेरे पापा गए काम पे और बाइक लेके आया, बोला कि चलो काम पे जाना है ना, बोला हाँ जाना है, तो बोला चलो मेरे पास काम है, ऐसे करके लेके गया। और फिर वहाँ पे बोला कि कपड़ा नहीं चेंज करोगे, कपड़ा चेंज किया और फिर मारने लगा. मारने के बाद जब हो गया, वो लोग मास्क लगाया था चेहरे पे और पूरा मारने लगा. और मारने के बाद जब बोला कि फिर पत्थर उठा, पत्थर जब उठाने गया फिर से धक्का दे दिया, बिल्डिंग से ही धक्का दे दिया और वो लोग भग गए.
कौन कौन मारपीट किसने की?
4 लोग थे.
किसने मारा?
मेरे पापा सरिया से मारा, मुक्का से, गुस्सा से मारा, अंदर या मार मारा.
नाम क्या है वो लोग का?
वो लोग का नाम नहीं जानते हैं, नाम नहीं मालूम, लेकिन 4 लोग
नाके से लेके गया.
स्टॉप करा. आदि नाम है, आदि.
आदि और कृष्णा था, लेके गया था, वो लोग मारा.
आता या प्रकरणी टिटवाळा पोलिसांनी तोडफोड करणाऱ्या तरुणांवर कारवाई करावी अशी मागणी वंदना अहिरे यांनी केली आहे.
माझं नाव वंदना विक्की आहिरे आहे. मी ॲक्च्युली म्हारळ गावामध्ये राहते. मी विक्कीची दुसरी सेकंड वाईफ आहे आणि आमचं काहीच असं दुश्मनी कोणासोबत नव्हती. पहिली गोष्ट का माझ्या नवऱ्याला फसवलेलं गेलेलं आहे. माझ्या नवऱ्याला फसवलं आणि रात्री माझ्या नवऱ्याला पोलिसांनी बोलवलं की बाबा ये तुला चौकीमध्ये काम आहे. तर माझ्या नवरा त्या निमित्ताने गेला आणि माझ्या नवऱ्या तिथं अटक करून घेतलं. 399ची केस माझ्या नवऱ्यावरती दाखल केलेली. ठीक आहे. माझ्या नवऱ्याला जमा केलं. माझ्या नवऱ्याला बोलतो तुम्ही चोरी केली, हे केलं. आम्ही त्यांना विचारलं की तुमच्याकडे काय सबूत आहे, आम्हाला दाखवा ना. चोरी जर केली असेल तर माणसाला निशाण तरी माहिती पडतं की बाबा हा गळ्यातून चेन चोरी केली, काय चोरी केली, त्याचं निशाण तर असेल ना.
तो बोलतात काय नाही, तुझा नवरा पहिल्यापासून चोर आहे, तुझा नवरा गुंड आहे. आहे मान्य करते माझा नवरा गुंड आहे, पण माझा नवरा चोरी नाही करत ना. आता 2 वर्षापासून तो सुधारलेला आहे, तो सुधारलेला तर हे लोक जाणीवबुजीने त्याला हे करतात ते. मग त्याच्यावरती केस का दाखल केली? माझं हेच कर्तव्य आहे की बाबा त्यांनी काही नसेल करून पण त्याच्यावर जबरदस्ती ही केस दाखल केलेली. परवाच्या रात्री जसं त्याला जमा केलं, मी घरामध्ये एकटीच होते. माझ्या घरामध्ये इथून माझ्या बच्चूला मारलं, मला मारलं, माझे पूर्ण हात सुजलेला आहे.
कोणी मारहाण केली?
बंड्यानी आणि यांनी अशोकनी.
कारण काय?
कारण म्हणजे एवढंच आहे की तुझ्या नवऱ्याला, तुझा नवरा आमच्यापाशी येत नाही, आमच्या संग बोलत नाही. माझ्या नवऱ्याला कारण मी सुधारायचा प्रयत्न केला ना, माझ्या नवऱ्याला कोणामध्ये जाऊ द्यायचंच नाही आहे.
नाही, तोडफोड काय काय तोडफोडचं कारण काय?
तोडफोड फक्त एवढंच आहे की त्याला राग आलेला आहे की माझ्या नवऱ्याने त्याला पहिलं मारलं होतं, त्यांनी माझा मोबाईल चोरी केला होता पहिले 1 वर्षा पहिले, तेव्हा मी प्रेग्नेंट होते. माझ्या नवऱ्याने त्याला मारलं, त्यांनी तो राग आता काढलेला आहे. आणि माझ्या बच्चूच्या डोक्यात बांबू मारायला सर अक्षरशः माझ्या बच्चूची नस दबलेली. माझा बच्चू रात्रीपासून दूध न पीत फक्त वॉमिटिंग करतोय. मी काल पण आज काल 2 दिवसापासून चौकीमध्ये फिरते, मी 2 दिवसापासून चौकीमध्ये फिरते, पण माझी ठाकूर साहेब काय माझी केस घेत नाही आहे. मला फक्त आज उद्या आज उद्या करतात. ते रात्री पण मी 12 वाजता केस नोंद करायला गेले तर माझ्यासमोर दाखवत मला माहिती पडलं की माझं घर फुटतंय. त्यांच्यासमोर मी स्पीकरवर फोन करून बात करते तर तरी ते लोक एक्सेप्ट करत नव्हते की बाबा हा, म्हणजे काय माझ्या ध्यानच देत नव्हते की मी काय करू का नाही करू म्हणून. मग मी 112 नंबरला कॉल केला, तेव्हा 112 नंबरवाले कॅम्ब्रिजवाले इथं आले, तेव्हा त्यांनी बघितलं माझं घर फुटलेलं होतं, तेव्हा त्यांनी कारवाई केली. आणि जेव्हा मी आज पण चौकीमध्ये गेले तर आज पण त्यांनी मला उलटं सुलटं बोलून माझी केस घेतली नाही. मी माझ्या नवऱ्याला सांगायला गेले तर तिथून पण मला हाकललं त्यांनी, तर माझ्या मागं कोणीच नाही, माझा बच्चू लय लहान आहे.
मग काय तोडफोड काय झाली?
माझं पूर्ण घर, फ्रीज, कपाट, माझ्या मुलाची नवीनच चैन आहे, अजून मी मुलाला घातलीसुद्धा नाही. माझ्या कानातले इयरिंग्स आहे आणि माझ्या नवऱ्याची अंगठी.
आता तुमची मागणी काय?
हां, मागणी माझी याची मला न्याय भेटला पाहिजे बस.
तुमची मागणी काय आहे आता?
कारण माझा मुलगा सिरियस आहे आता सध्याला. जोवर तर माझा नवरा बाहेर सुटणार नाही तोवर तर मी माझ्या पोराला दवाखान्यात नाही दाखल नाही करणार. भले मी जरी मेले तरी चालेल, या माझा मुलगा जरी मेला तरी चालेल, पण मी दवाखान्यात दाखवणार नाही.
मुलं आमच्यावाले कामाधंद्याला जातात, रात्री आम्हाला धोका आहे. हो, आम्ही 2 दिवसासाठी, आम्ही 8 दिवस झाला गावाला होतो, आम्ही काल सकाळीच आम्ही घरी आलो. सर्व मुलं माझ्या कामाधंद्यावाला, एक बेवडा मुलगा आहे माझावाला.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.